Bigg Boss मराठीच्या घरामधून आली एक खूप मोठी अपडेट समोर. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, कालच्याच व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगितले होते की sangram chogule हा घराबाहेर जाण्याची दाट शक्यता आहे आणि आता याच संदर्भात एक खूप मोठी अपडेट आपल्या समोर आलेली आहे. तर नेमकं काय झालंय संग्राम बाबतीत हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार sangram chogule आणि arbaz patel यांच्यामध्ये खूप मोठी झटापट झाली होती आणि त्यामध्ये संग्राम चौगुलेचा हात हा फ्रॅक्चर झाला होता आणि त्याच्या मनगटाला देखील दुखापत झाली होती आणि या दुखापतीमुळे संग्राम चौगुलेंनी bigg boss Marathi season 5 मधून Exit घेतलेली आहे. मित्रांनो, मेडिकल रिझनमुळे संग्रामला बिग बॉसचं घर सोडावं लागलं आहे आणि आता तो या शोचा हिस्सा नसणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीतच bigg boss Marathi season 5ला अचानकपणे खूप मोठे फटके बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर एकंदरीतच या सगळ्यावरती आणि संग्रामच्या अचानकपणे झालेल्या एक्झिटवरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी BB डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.